मुंबई पालिका निवडणुकीच्या आधी शिंदे सेनेने ठाकरे गटाला मोठा धक्का दिलाय. ठाकरे सेनेचे नेते आणि BEST कर्मचारी सेनेचे माजी अध्यक्ष Suhas Samant शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. शिवाजी पार्क येथील सूर्यवंशी हॉलमध्ये आज संध्याकाळी सात वाजता शेकडो BEST कर्मचाऱ्यांसह पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. BEST पतसंस्था निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे त्यांनी BEST कर्मचारी सेनेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे मुंबई पालिका निवडणुकीच्या आधीच शिंदे सेनेने ठाकरे सेनेला ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का दिला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.